City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भंडारा जिल्ह्यात व नागपुर ग्रामीण मध्ये मोठ्या प्रमाणात चालतोय रेतीचा व्यवसाय. नेमका कोणाच्या आशीर्वादाने चालतोय हा रेतीचा कारोबार? दररोज बुडतोय लाखोंचा महसूल. सध्याच्या स्थितीत पाटील टोला घार खुरोडा या घाटामधून रेती सुरू असून तुमसर खापा मार्गे ही दिवस रात्र वाहतूक होत असून पोलीस स्टेशन आंधळगाव जिल्हा भंडारा या हद्दीमधून येत असल्याची माहिती समोर आलेली आहे. ही रेती वाहतूक तुमसर खापा चौक मार्गे वरठी, बीड, सातोणा तर काही मोहाडी, शिवणी, बोंडकी, किरणापूर जंगली, भंडारबोडी, घोटीटोक, मसला खंडाला, गुरज, अरोली, निमखेडा, तारसा मार्गे वाळूचे ट्रक क्षमतेपेक्षा जास्त भरलेले व परवाना दोन ब्रास पण वाळू पाच ते सहा ब्रास बिनधास्तपणे वाहतूक होत राहते. एकूण पोलीस स्टेशन हद्द तुमसर, भंडारा, आंधळगाव, रामटेक, अरोली, मौदा, कन्हान व इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून जात आहे. हे देखील चांगली कार्यवाही झाली तर वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली अयशस्वी होते तर हे श्रेय कोणाला असे प्रश्न जनतेतून निर्माण होत आहे. अशा चालीरीती व अवैध धंदे करणारे व पोलीस महानिरीक्षक लक्ष देतील काय यावर मात्र सर्व जनतेच्या नजरा पाहण्यास आतुर असल्याचं दिसून येत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी पूनम लांजेवार, नागपूर.